क्रांतिकारी जय भीम. आज जुन्नर तालुक्यामध्ये जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे कार्यकर्ते उपस्थित झालो आहोत. दोन दिवसापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर लगत पानबिडी शॉप याचं पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी स्थापना होते व एक दलित समाजाचं असल्या कारण ते हटवण्यात आलं. हटवण्याचं कारण तरी काय हे तरी आम्हाला खुलासा द्यावा. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हद्दीमध्ये नसताना देखील पीडब्ल्यूडीच्या हद्दीमध्ये असताना कोणत्या अधिकाराने ही पानटपरी हटवण्यात आली व लगत पंधरा पानटपऱ्यासोबत असताना देखील एकही पानटपरी न हलवता तीच पानटपरी का हलवण्यात आली, हा मोठा प्रश्न समाजाला पडलेला आहे. आणि दोन हजार चौदा पासून न्यायप्रविष्ट बाब असताना खेड या कोर्टामध्ये केस चालू आहे, याचिका दाखल केली आहे आणि या याचिका दाखल करत असताना काही भारतीय संविधानाला न मानणारे लोक, कायद्याला न मानणाऱ्या लोकांनी आज ही जातीवाद प्रमाणे पानटपरी हटवली आहे. आम्हाला सरकारला व इथल्या प्रस्तिप प्रस्तिपांना प्रस्थापितांना एक प्रश्नचिन्ह आहे की आपण याचं उत्तर द्यावं का ती पानटपरी का हटवली. शासकीय नियम अनुसार जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये देखील जुन्नर पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी कोणतेही ऑर्डर नसताना व कोणतेही अधिकार नसताना ती पानटपरी का हटवली याचा आम्हाला प्रश्न पडलाय. आणि याचा आम्हाला लवकरात लवकर ज्यांनी कोणी कायद्याचं उल्लंघन केलंय त्या व्यक्तीला अटक ही झालीच पाहिजे. आणि जर अटक जर झाली नाही पंधरा दिवसामध्ये तर आमची ठाम भूमिका आहे, एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथे कामगारांचा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगारच्या युनियन युनियनच्या वतीने आम्ही इथे एल्गार करणार आहोत, आम्ही इथे आंदोलन घेणार आहोत. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान. एकतीस तारीख आपण पानटपरी आहे आपल्या सोनूने आपल्या समाजाची, ती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या काही कार्यकर्त्यांनी काढलेली आहे.
आणि ती कोणी काढली?
हा, त्यांनी पानटपरी आणि ते सुद्धा इंटिमेशन न देता आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी काय त्यांचं झालं आणि पोलीस बंदोबस्त लावून पोलीस बंदोबस्त लावून ती टपरी हटवण्यात आली. आणि पहिली गोष्ट की ही कोर्टामध्ये दोन हजार चौदा पासून केस चालू आहे त्या जागेवर, पंधरा जणांनी मिळून केस केलेली आहे. जर न्याय न्यायप्रविष्ट बाब जर असेल आणि तरी देखील हे जर कायद्याचं उल्लंघन करून स्वतःचा कायदा जर वापरत असेल साहेब, तर मग ही फार चुकीची बाब आहे. एकदम लोकांमध्ये मेसेज खूप घाणेरडा जातो.
नाही ठीक आहे, मी चौकशी करतो, मी पी आयशी बोलतो लगेच, अफजल साहेबांशी.
ओके, त्यांच्यापर्यंत पण हो
तुम्ही निवेदन देऊन जा. हा, निवेदन देऊन.
जा, मी बघतो काय मी करतो.
Please please sir.
Okay okay, thank you.
Okay, धन्यवाद धन्यवाद. तुमची तब्येत कशी आहे?
आणि तुमचा नंबर पण देऊन ठेवा तिथे, नंबर देऊन.
हो, तुमची तब्येत कशी आहे?
आहे आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
लास्ट टाइम डोळ्याचा प्रॉब्लेम
काल रात्री आलो आम्ही याला पालखीवर ना.
समजलं मला.
असं गाणं घेऊन आलो.
मॅडम पण मॅडम. नाही नाही, तुम्ही आता ही जी हात आहे, ही हात इथपर्यंत दिसते करा, पण ही आधी पलीकडे पलीकडे पण डायरेक्ट आहे, आक्रमण इथून कुठे काय त्याचा काय अंदाज शंभर टक्के.